नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत इयत्ता पाचवीच्या ज्या विद्यार्थ्यांची जी scholarshipexam आहे तर त्या एक्झाममध्ये जर शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांची निवड झाली तर या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची किती रक्कम मिळणार आहे आणि या एक्झाममुळे विद्यार्थ्याला कोणकोणते फायदे होणार आहेत, फायदे काय असतात हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपल्या डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. मित्रांनो, चौथी चौथी आणि सातवीसाठी महाराष्ट्र सरकारने स्कॉलरशिपची एक्झाम जाहीर केलेली आहे. त्यामुळे आपल्या डबल अकॅडमीमध्ये चौथी आणि सातवीसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, बॅचची वैशिष्ट्य बघा, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे शाळा संपल्यानंतरचा जो वेळ आहे तर तो डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहे. मित्रांनो, ही बॅच ऑनलाईन असणार आहे, ऑनलाईन लेक्चर्स असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे आणि taste series e book note सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत पुरवल्या जाणार आहे. जे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहे स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी तर त्यांचं अनालिसिस सुद्धा या क्लासमध्ये तुम्हाला करून दिलं जाणार आहे, क्वेश्चन सॉल्व्ह करून दिले जाणार आहेत, व्यवस्थित तुमचा अभ्यास घेतला जाणार आहे. Test series e book note सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत पुरवल्या जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला किती वेळा तुम्हाला जर लेक्चर पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर बॅच बद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि nine zero four nine three five three one zero one या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, ही जी पाचवीची एक्झाम आहे तर ती पाचवी, चौथी, चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांसाठी दोन हजार सव्वीस मध्ये ही एक्झाम होणार आहे, स्कॉलरशिपची एक्झाम. यामधून विद्यार्थी जर शिष्यवृत्तीसाठी निवडला गेला तर त्या विद्यार्थ्याला किती अमाऊंट आणि या एक्झाममुळे काय फायदे होणार आहेत हे आपण बघूयात. तर मित्रांनो, ही महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा आहे. स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे ती विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, गणिती कौशल्य आणि भाषिक समज तपासली जाणारी एक्झाम आहे. या एक्झाममध्ये जे विषय आहेत मराठी आणि इंग्रजी हे जे भाषेचे विषय आहेत तर त्या भाषेच्या विषयांमधून विद्यार्थ्यांची भाषिक समज चेक केली जाणार आहे आणि गणित आणि बुद्धिमत्ता सारखे जे विषय आहेत तर त्यांचा सराव करून या विद्यार्थ्यांचं गणितीय आकलन आणि निरीक्षण क्षमता शक्ती, तर्कशक्ती सुद्धा विकसित केली जाणार आहे. मित्रांनो, या परीक्षेमुळे गुणवत्ता विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळून पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत देऊन या विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल घडवलं जाणार आहे. या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, शिष्यवृत्तीची रक्कम बघूयात आपण. या शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थी कोणते निवडले जातात? तर ज्या विद्यार्थ्यांना पात्र विद्यार्थ्यांना वार्षिक शिष्यवृत्ती मिळते, परंतु हे पात्र विद्यार्थी कोण आहेत? तर ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफ पेक्षा जास्त मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड होते आणि राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय निवड यादी सुद्धा तयार होते. या विद्यार्थ्यांना विशेष सत्कार सुद्धा या विद्यार्थ्यांचा केला जातो. तर ही रक्कम महाराष्ट्र शासनातर्फे विद्यार्थ्यांचे जे बँक अकाउंट आहे तर त्या बँक अकाउंट वरती जमा होते आणि ह्या ही जी रक्कम आहे ती विद्यार्थी त्यांच्या पुढील शिक्षणासाठी वापरू शकतात. त्यांचं पुढील शिक्षण या पैशांमधून होतं. तर दरवर्षी ही रक्कम जे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे, ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफ पेक्षा जास्त मार्क्स असतील तर त्या विद्यार्थ्यांची निवड शिष्यवृत्तीधारक म्हणून होते. तर या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना ही रक्कम त्यांच्या बँक अकाउंटवरती दरवर्षी दिली जाते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये निवड यादी तयार केली जाते. निवड यादीमधून विद्यार्थी सिलेक्ट केले जातात. तर मित्रांनो, याच्यामध्ये शिष्यवृत्तीचे काय फायदे आहेत? तर बघा, शैक्षणिक खर्चासाठी आर्थिक मदत या विद्यार्थ्यांसाठी होते. तर विद्यार्थ्यांमध्ये ह्या शालेय स्पर्धा परीक्षा दिल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता वाढते आणि आत्मविश्वास सुद्धा वाढतो. पेपरमध्ये जर विद्यार्थी यशस्वी झाला तर त्या विद्यार्थ्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो, स्पर्धात्मकता तयार होते आणि पुढील स्पर्धा परीक्षांसाठी मजबूत पाया सुद्धा तयार होतो. पुढे ज्या जर विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची आहे, जर त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जायचं असेल तर त्या विद्यार्थ्याचा पाया तयार होतो. आणि जे विद्यार्थी जिल्हास्तरीय जे विद्यार्थी जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय यादीमध्ये निवड होते त्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार सुद्धा याच्यामध्ये केला जातो. या विद्यार्थ्यांना मेरिट सर्टिफिकेट, गुणपत्रिका सुद्धा देतात आणि या शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्याला भविष्यासाठी सुद्धा फायदा होतो. तर मित्रांनो, शाळेच्या प्रगतीमध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. या विद्यार्थ्यांना विशेष आत्मसन्मान सुद्धा मिळतो, पालकांचा आर्थिक भार सुद्धा कमी होतो. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची अमाऊंट मिळते त्या अमाऊंटमुळे त्यांचं पुढील शिक्षण मोफत होतं. तर मित्रांनो, पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच लहान वयामध्ये मोठ्या यशाची ही तयारी असते. योग्य मार्गदर्शन आणि सराव जर केला असेल या विद्यार्थ्यांनी तर या विद्यार्थ्यांची निवड शिष्यवृत्तीसाठी होणार आहे. तर मित्रांनो, तुमचं जर सिलेक्शन सिलेक्शन शिष्यवृत्तीसाठी व्हायचं असेल तर तुम्ही व्यवस्थित योग्य सराव, योग्य अभ्यासाचं नियोजन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, अधिक मार्गदर्शन हवं असेल तर आपल्या डबल अकॅडमीच्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, ह्या एक्झामसाठी व्यवस्थित अभ्यास केला तर तुमची निवड शिष्यवृत्तीसाठी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.